सांगतायत. खरं वाईट वाटतं जगताप साहेब की आता सुप्रियाताई तुम्हाला भेटतील, आता फोन करतील, आतापर्यंत फोन केले नसतील, भेटल्या नसतील. सुप्रियाताई सारखं फिरणारा या महाराष्ट्रात नाही तर देशात कोणताही खासदार नसेल. आणि राहिला प्रश्न सुप्रियाताईंनी एखाद्याला जिल्हा परिषदला सुचवायचं, पंचायत समितीला सुचवायचं, तर मला सांगा, सुप्रियाताईला एखादा कार्यकर्ता जर साधा बोलला तरी तुम्ही त्या कार्यकर्त्याला पुढच्या वेळेस कशी वागणूक देत होता? सुप्रियाताईंनी भावाच्या विश्वासावर कधी त्यांच्या कामात हस्तक्षेप केला नाही, स्वतःपेक्षा भावाच्यावर जास्त विश्वास ठेवला. ही सुप्रियाताईची चूक झाली. तुम्हाला आवडत नव्हतं म्हणून सुप्रियाताईंनी लक्ष कमी केलं बारामतीमध्ये, ही सुप्रियाताईंची चूक आहे. आणि आज तुम्ही सांगता सुप्रियाताई कुठं होत्या? अरे सुप्रियाताई खडकवासला फिरू शकतात, दौंडला फिरू शकतात, पुरंदरमध्ये फिरू शकतात, बारामतीमध्ये फिरू शकल्या नसत्या. पण तुम्हाला आवडत होतं. पिंपरी चिंचवडची लोक पवार साहेबाला भेटलेली तुम्हाला आवडत होतं, पुण्यातली लोक सुप्रियाताईला भेटलेली तुम्हाला आवडत होतं. बोलण्यासारखं आमच्याकडे भरपूर आहे, पण आम्हाला बोलायचं नाही. पण तुम्ही ती कृपया बोलायची वेळ आणू नका. आम्ही जर बोलायला लागलो तर आम्हाला देखील सगळं माहिती आहे, सगळे अंडे पिल्ले आम्ही देखील बाहेर काढू. पवार साहेबाच्या बद्दल बोललं नाही तर आम्ही काही बोलणार नाही, पण जर शरद पवार साहेबाच्या बद्दल जो कोण बोलल त्याला त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल, कारण पवार साहेबापेक्षा आमच्यासाठी कुणी मोठा नाही.